नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका कथेमध्ये. कथेचं नाव आहे संशय. नाते कोणतेही असो, त्यावर जरासुद्धा संशयाची चिंगारी पडली तर आग खूप वेगाने लागते. ही कथा एका कुटुंबाची आहे. सर्व आपल्या आयुष्यात खूप खुश होते. दुर्वा नावाची मुलगी, तिची आई सावत्र होती, पण सख्या आईसारखं जपत होती. लहानपणी तिच्या सख्या आईचा अपघातात मृत्यू झाला. वडिलांनी दुसरे लग्न केले. सावत्र आईला जुळी मुले झाली, तरी ती दुर्वावर जीव ओवाळून टाकायची. दुर्वाची सावत्र आई दिसायला फार सुंदर होती. एकदा तिच्या वडिलांचा एक मित्र त्यांच्या घरी आलेला. दुर्वाच्या आईला पाहून तो इथे तिथे स्पर्श करू लागला. सर्व मुले शाळेत गेलेली होती. तितक्यात दुर्वाचे वडील अशोकराव तिथे येतात. दुर्वाची सावत्र आई त्या माणसाला कानाखाली मारणार तरच त्या माणसाने तिचा हात धरला आणि दुर्वाच्या वडिलांनी हे पाहिलं. अशोकरावांना राग अनावर झाला आणि दुर्वाच्या आईला सनकन कानाखाली ओढली. दुर्वाची आई भिंतीला लागून पडली. तितक्यात तो मित्र म्हणाला, अशी कशी रे तुझी बायको? सर्व घरात आहे तरी काय कमी पडतं होतं हिला, जे मला फसवायला निघाली होती. तेवढ्यात दुर्वा आणि तिचे दोन्ही भावंड शाळेतून घरी येतात. आईला पडलेलं पाहून दुर्वा आणि चिनू मिनू पळत आईकडे धाव घेतात. तेवढ्यात अशोकराव दुर्वाच्या आईच्या साडीने दुर्वाचा गळा आवळतात. दुर्वा स्वतःला वाचवण्यासाठी हात गळ्यासमोर आणते, पण गळा दबतो आणि दुर्वा बेशुद्ध होते. अशोकरावांना वाटते दुर्वा मेली, म्हणून ते हातातली साडी सोडून चिनूचा गळा दाबून त्याचा सुद्धा जीव घेतात. नंतर मिनूचा सुद्धा तशाच प्रकारे मारून जीव घेतात. अशोकराव दुर्वाच्या आईसमोर बसतात आणि म्हणतात, तुला मी काय कमी केलं होतं जे तू असं केलंस? आतापर्यंत त्या माणसाने माझ्या कामाच्या ठिकाणी बोंबाबोंब केली असेल. हे सर्व बघण्यापेक्षा मेलेलं बरं. बदनामी झाली रे बदनामी, असे अशोकराव म्हणाले. अशोकरावांना वाटले की सर्व मेले आहेत, म्हणून त्यांनी स्वतःला सुद्धा गळफास लावून घेतला. आजूबाजूचे शेजारी आवाज ऐकून दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होते, पण उशीर झालेला. दरवाजा त्यांनी तोडला, घरात शिरले तर पाहितलं की दुर्वाची सावत्र आईला डोक्याला मार लागला होता, पण ती जिवंत होती आणि दुर्वा फक्त बेशुद्ध झालेली होती. चिनू मिनू आणि अशोकराव हे जग सोडून गेलेले होते. पोलीस आले व दुर्वा व दुर्वाच्या आईला लगेच हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. दोघींना शुद्ध आली तेव्हा त्यांना घडलेलं प्रकरण समजलं. तिघांचा अंतिम संस्कार करून दुर्वा आणि दुर्वाच्या आईने पुढच्या वाटचालीसाठी खंबीरपणे सुरुवात केली. एका तिसऱ्या माणसांच्या खोटारड्यापणामुळे आणि अशोकरावांच्या गैरसमजामुळे एक कुटुंब बरबाद झालं होतं.
संशय प्रत्येकाच्या मनात येतो, पण जे संकट परस्पर बोलून सोडवता येते ते आपण सहज टाळू शकतो. काही झाले तरी एकमेकांशी संवाद साधा आणि नेहमी खुश राहा. ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.